वारंवार तक्रार करूनही मिरज पंचायत समितीच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारात सुधारणा होत नसल्यानं अखेर जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांना स्वतः येऊनच मिरज पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांना दणका द्यावा लागलाय. त्यामुळे आता तरी यापुढे मिरज पंचायत समितीच्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराला चाप बसणार का, असा सवाल उपस्थित झालाय. याबाबतची अधिक माहिती अशी की आज सकाळी 10 वाजण्यापूर्वी सीईओ विशाल नरवाडे यांनी मिरज पंचायत समिती इथं उपस्थिती लावली. त्यांनी सकाळी 10 वाजता मिरज पंचायत समितीचे गेट बंद केले आणि विलंबानं येणाऱ्या कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. यावेळी 34 कर्मचारी हे भागात दौऱ्यावर होते असं या कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आले, तर 57 जण उपस्थित नव्हते असं आढळून आले. त्यामुळं संतप्त झालेल्या जिल्हा परिषद सीईओ विशाल नरवाडे यांनी मिरज पंचायत समितीत बायोमेट्रिक बसवण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे आता सीईओंच्या या सूचनांची कितपत अंमलबजावणी होते आणि पंचायत समितीच्या कर्मचारी अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणा, हलगर्जीपणात किती सुधारणा होते हे भविष्यात पाहावं लागणार आहे.